चला तर आज बनवले पापड, खूपच टेस्टी झाले आणि घरीच बनवले. आणि घरी पापड बनवले केव्हाही चांगले आणि खूपच टेस्टी झाले. आणि असं भाजून त्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं जर दिलं तर नक्कीच सर्वांना आवडतील. खूपच टेस्टी झाले. आणि त्यासाठी मी 4 किलो उडीद डाळीचे पापड बनवले. आणि डाळ अशी पुरणाच्या गाळणीने गाळून घ्यायची आहे, त्यातली जी पावडर निघून जाते आणि डाळ काही पुसवायची गरज पडत नाही. अशा गाळणीनेच मी गाळून घेतली आणि त्यातली जी अशी पावडर निघून जाते. आणि मी घरच्याच गिरणीमध्ये 1 नंबरच्या चाळणीने दळून घेतलेलं आणि त्याला काही असं गाळायची गरज पडली नाही. आणि त्यामध्ये मी रामबंधू पापड मसाला टाकणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कोणताही टाकू शकता. आणि मसाला टाकायच्या अगोदर त्यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे, पापडांना लावायला लाटायच्या वेळेस लागतं. आणि असं डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे, अंदाजानुसार थोडंसंच काढायचं आहे. आणि त्यामध्ये मी असे 4 किलोला 3 पॉकेट टाकलेले रामबंधू पापड मसाला. आणि पॉकेटवर लिहिलेलं असतं 1 किलो डाळीला 1 पाऊच, तर ते थोडंसं खारट वाटलं आहे, त्यामुळे मी 4 किलोला 3 पाऊच टाकलेले. आणि जास्त खारट पण होत नाही आणि जास्त अनली पण होत नाही, त्यामुळे मी 4 किलोला 3 पाऊच टाकलेले रामबंधू पापड मसाला. आणि सर्व असं हातानेच मी असं मिक्स करून घेतलेलं. खूप हलकं असतं हे पीठ, त्यामुळे मी हातानेच असं मिक्स करून घेतलेलं.
आणि असं मी लावायसाठी पीठ काढून ठेवलेलं होतं, ते पण असे डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि मी थोडंसं तेल लावून भांड्याला आणि आपल्याला जेवढं लाटायचं आहे शक्य होईल तेवढंच मी असं रात्रीच भिजवून ठेवायचं आहे पीठ. रात्री भिजवल्यानंतर छान असं मुरतं आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे, एकदम टाकायचं नाही. याला असं ग्लासभरच पाणी लागलं आहे मला भिजवायला. आणि असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे त्याचे. आणि रामबंधू पाकीटवर लिहिलेलं असतं की गरम पाणी करायचं मग थंड करायचं, याची काही गरज पडत नाही. जर तुम्ही असं रात्री भिजवून ठेवलं तर सकाळपर्यंत छान असं मुरतं. आणि असं कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचं आहे पीठ भिजवलेलं. आणि सकाळी मी आता पाट्यावरती कुटून घ्यायचं आहे. आणि कुटायलाही काही वेळ जास्त लागत नाही. आणि मी छोटासाच आहे वरटा. आणि असं कॅरी बॅगमध्येच ठेवलेलं होतं रात्री. थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागणार आहे. पापड खूपच टेस्टी होता. आणि वेळ असला तर तुम्ही घरीच बनवा. थोडे थोडे इलाटले तर भरपूर पापड होता. आणि त्याला थोडंसं असं हाताने लांबवून घ्यायचं. आणि एकच डाळ टाकलेली मी, उडीद डाळ, त्यामध्ये असं काही मिक्स केलेलं नाही आहे. तुम्ही असे मिक्स डाळीचे पण करू शकता, अर्धी मुगाची डाळ अर्धी उडीद डाळ. अजून एकदा थोडंसं कुटून घ्यायचं आहे. थोडंसं मळून घ्यायचं हाताने.
आणि त्याला असं मळून मळून रोल बनवून घ्यायचे लांब असे. ती पारंपरिक पद्धत आहे. आणि आता रोल बनवून झाले आणि हव्या तशा लहान मोठ्या असे बारीक लाट्या बनवून घ्यायच्या. आणि आता सर्व बनवून झाले. आणि त्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि असं कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे लाट्या आपल्या कडक पडत नाही, लाटायला मऊच राहतील. आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पापड लाटून घ्यायचा आहे. छान असं मऊ झालं आहे. आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं थोडासा मोठा झाल्यानंतर. आणि आपल्या आवडीप्रमाणे जाड बारीक पापड असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पीठ पण लावायचं नाही. थोडंसं मीडियमच ठेवायचे, म्हणजे पापड तुटत नाही आणि भाजायला पण छान होतो कुरकुरीत. आणि असं पापड तयार. आणि स्वच्छ अशा कपडावरती वाळू घालायचे सावलीमध्येच. आणि आता सर्व पापड लाटून झाले.
आणि सावलीमध्येच मी सुकवले आणि छान असे सुकले पापड. हे झाले माझे एक दिवसाचे पापड आणि छान सुकले आणि भाजून पण झाले आणि खूपच टेस्टी. नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.